नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी हयात प्रमाणपत्र अत्यावश्यक घटक आहे. जर हयात प्रमाणपत्र तुमच्याकडं नसेल तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेमधून तुम्ही अपात्र ठरू शकता. भरपूर असे लाभार्थी संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत. हयात प्रमाणपत्र नसल्यामुळे भरपूर असे लाभार्थी त्रुटीमध्ये पडलेले आहेत. मित्रांनो, जर हयात प्रमाणपत्र काढायचं असेल तर त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत, त्यानंतर अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, हयात प्रमाणपत्र तुम्हाला कोणत्या ठिकाणी दिलं जातं, अर्ज कशा पद्धतीने भरावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पूर्ण डिटेल्स माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्रथम आपण हयातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत हे समजून घेऊया. पत्त्याचा पुरावा किमान एक वर्ष, यामध्ये PAN card, passport, Aadhaar card, निवडणूक कार्ड, वाहन परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला सहजरित्या हयातीचे प्रमाणपत्र दिले जाते. आता हे हयातीचे प्रमाणपत्र कोणत्या ठिकाणी दिले जाते, यासाठी अर्ज कोणता भरावा, पूर्ण प्रोसेस आता समोर समजून घ्या. मित्रांनो, हा दाखला तुम्ही शासकीय कामासाठी बिनधास्त वापरू शकता. सविस्तर माहिती समजून घ्या कशा पद्धतीने माहिती भरावी. सर्वप्रथम ग्रामपंचायत कार्यालयांचं नाव, त्यानंतर तालुका आणि जिल्हा, इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. जी भाषा तुम्हाला समजेल त्या भाषेमध्ये सविस्तररित्या हा अर्ज भरून घ्या आणि हाच दाखला म्हणून तुम्ही कोणत्याही शासकीय कामासाठी वापरू शकता. जावक क्रमांक तुम्हाला टाकायचा नाही. ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत या ठिकाणी जावक क्रमांक दिला जातो. दिनांक जी आहे, ज्या दिवशी तुम्ही अर्ज करणार आहात त्या दिवशीचा दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्या अंतर्गत हा हयातीचा दाखला दिला जातो. परत आता खाली ग्रामपंचायतचं नाव, जी ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतचं नाव इथे टाकायचं आहे, तालुका, जिल्हा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर ज्या व्यक्तींना हा हयातीचा दाखला लागणार आहे त्या व्यक्तींचं नाव आधार कार्डावर जे असेल, ज्या पद्धतीने आधार कार्डवर आहे सेम टू सेम टाकून द्यायचं आहे. आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर राहणार, तालुका, जिल्हा टाकायचा आहे. आज दिनांक टिंबटिंब रोजी हयात आहेत व त्यांनी माझ्या सक्षम सही अंगठा केलेले आहेत. सदर दाखला अर्जदारांच्या मागणीनुसार देण्यात येत आहे असा उल्लेख या अर्जावरती करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आज दिनांकच्या ठिकाणी ज्या दिवशी तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे त्या दिवशीची उल्लेख असणार आहे.
सही व शिक्का ग्रामपंचायतचा आहे का नाही हे पाहून घ्या. ठिकाणच्या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतचं नाव टाकायचं आहे. अर्जदार सही व अंगठाच्या ठिकाणी तुम्ही सही करत असाल तर सही करा, अंगठा मारत असाल तर अंगठा मारून घ्या आणि हा प्रमाणपत्र तुम्ही हयात म्हणून कोणत्याही ठिकाणी वापरू शकता. आता याची जी पी डी एफ आहे टेलिग्राम ग्रुपवरती मी टाकेन. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. याची पी डी एफ त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे, ती पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. कोणत्याही कॅम्प्युटरवरती दहा रुपये देऊन याची तुम्ही पी डी एफ काढू शकता आणि हा अर्ज तुम्ही बिनधास्त पद्धतीने कोणत्याही ठिकाणी हयात म्हणून वापरू शकता. हयातीचा दाखला आहे, हयातीचा हा प्रमाणपत्र आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.